पैठण खुले कारागृहाकडून शेतकऱ्यावर होणारा अन्याय खपवून घेणार नाही, इसरवाडे. शेतकरी महिलांनी केले अधीक्षकावर गंभीर आरोप. पैठण खुले कारागृहाचे अधीक्षक निमगडे हे शेतकऱ्यांच्या हक्काच्या जमिनीवर अवैध ताबा करून मनमानी व दादागिरी करत असल्याचा आरोप शिवसंग्राम संघटनेचे नगर जिल्हाध्यक्ष नवनाथ इसरवाडे यांनी केला असून शेतकऱ्यांना हक्काच्या जमिनीसाठी न्याय मिळवून देणार व वेळप्रसंगी मोठे आंदोलन खुले कारागृहासमोर करणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये यावेळी स्पष्ट केले. याबाबत अधिक माहिती अशी की शेवगाव तालुक्यातील कऱ्हेटाकळी येथील शेतकऱ्यांनी जायकवाडी प्रकल्पासाठी जमिनी दिल्या आहेत. त्यातच पैठण लगत असणारे खुले कारागृहाला पाटबंधारे विभागाने काही वर्षासाठी सदरील शेतकऱ्यांच्या जमिनीचा गाळपेरा खुले कारागृहाला करारावर कसण्यासाठी दिला होता. मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या साली सदरी सदरील कराराची मुदत संपली आहे. त्यातच शासनाने अध्यादेश काढून सांगितले की मूळ मालकाने गाळपेऱ्याची जमीन कसून उत्पन्न काढावे असे असताना देखील पैठण खुले कारागृहाचे अधीक्षक निमगडे यांनी मनमानी करत सदरील शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेत लाखो रुपयाचे उत्पन्न गेल्या दहा वर्षापासून काढत असून मूळ मालकाने शेतात जाण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना धमक्या व बंदीमार्फत दादागिरी करून महिलासोबत चुकीच्या पद्धतीने वर्तणूक करून पळवून लावण्यात येत आहे. या सर्व प्रकाराच्या मुळाशी जाऊन मी शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठे जनआंदोलन करणार आहे. तेही खुले कारागृहासमोर करणार असून शेतकऱ्यांचा हिस्सा मुदत संपूर्णही खुले कारागृह दहा वर्षापासून त्या जमिनी खात आहे. याची भरपाई व महिलांची होणारी अवहेलना या संदर्भात त्यांना जाब विचारणार आहे, असेही नवनाथ इसरवाडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले. दरम्यान खुले कारागृहाचे अधीक्षक निमगडे यांना संपर्क केला असता आपण समोर भेटून बोलू, यावर तुर्तास मी काही बोलू शकत नाही असे उत्तर दिले. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे सह विशेष प्रतिनिधी संजय खडसन.
माझ्या आजोबाची माझ्या आजोबाची अठरा गी एकोणीस गट नंबरची जमीन आहे. आम्ही दोघं भाऊ, माझा भाऊ फार अपंग आहे, मी पण अपंग आहे. आमच्याकडे सर्टिफिकेटसुद्धा आहेत. माझी जमीन असताना मला खुल्या कारागृहातले जेलवाले लोक आणि ते पोलीस लोक येऊन मारण्याची धमकी देतात. आम्ही आडं जी पडलं ते आम्हाला चौघा जणांनी उचलून नेऊन बाहेर काढलं आणि फार धमक्या दिल्या. आणि हे ट्रॅक्टर हे इथंच उभं आहे.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे, जय शिवसंग्रामचा अहमदनगर जिल्हाध्यक्ष. हे आमचे कार्यकर्ते आहेत, हे आमचे मामा आहेत आणि इथल्या गोरगरीबावर अन्याय झाल्याच्या नंतर यांनी मला फोन केला. फोन केलेला असताना मी इथं आलो. इथं आल्याच्या नंतर यांनी मला भूमिका सगळ्या सांगितल्या.
तर मला माझ्या मनामध्ये एक असा मोठा प्रश्न निर्माण झाला. आदरणीय गृहमंत्री साहेबांनी तथा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांनी एक लाडकी बहीण योजना चालू केली. मग लाडकी बहीण योजना चालू केलेली असताना मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण म्हणून बहीण मानली आणि तुमचेच कर्मचारी, तुमचेच अधिकारी, खुले कारागृहाचे अधीक्षक असतील, उपाधीक्षक असतील, काही कर्मचारी असतील काही कर्मचारी असतील त्यांनी आज अक्षरशः आमच्या महिला असताना हाताला धरून ओढून फरफरत ओढून त्यांना वावराच्या बाहेर काढून दिलं. दा दोन हजार चौदा साली जायकवाडी प्रकल्पांनी खुले कारागृहाला जो करार करून दिला होता तो करार दोन हजार सोळा चौदा ते सोळापर्यंतच संपला. तो संपला असताना शासनाने एक जी आर काढले, एक आदेश केलेत का ज्याची जमीन असेल त्याला कसण्याचे अधिकार असावेत असे आदेश दिले असताना हे अधिकारी आदेश पायदळी तुडीत आहेत आणि पायदळी तुडीत.